नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त असं टोमॅटोची कढी. तर टोमॅटोची कढी बनवण्यासाठी मी 2 टोमॅटो घेतले आहेत. ते टोमॅटो मी गॅसवरती मस्त असे भाजून घेणार आहे मस्त. नंतर मी लसणाच्या पाकळ्या काही एक लसणाचा गाठा घेतला, लसूण पाकळ्या मस्त भाजून घेतल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण पाकळ्या कोथिंबीर टाकून घेतली. नंतर 2-4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. ह्या मिरच्या मी 4-5 मिरच्या गॅसवरती भाजून घेणार आहे. मस्त अशा मिरच्या भाजून घ्यायच्या गॅसवरती. थोडंसं तेल टाकलं मी गॅसवरती. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या पण टाकून घेतल्या. नंतर टोमॅटो थंड झाल्यानंतर टोमॅटोच्या वरची साल काढून घ्यायची. टोमॅटोच्या वरची साल काढायची आहे. खूप मस्त लागते ही टोमॅटोची कढी. टोमॅटो मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. टोमॅटो मी मिक्सरला बारीक करून घेतला आहे. आता एका भांड्यामध्ये मी ही टोमॅटोची प्युरी काढून घेते. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर मी या प्युरीमध्ये बेसन टाकून घेतलं आहे. बेसन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कढी आपण बनवतो दह्याची, तसेच ही टोमॅटोची कढी बनवून तयार होते. तर बेसनाच्या गाठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. नंतर मी गॅसवरती कढई ठेवली होती. कढईमध्ये 2 पळी तेल टाकलं आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं कुरकुरीत चांगलं तापलं की लगेच जिरं मोहरी तडकून घ्यायची. नंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कोथिंबीर टाकायची थोडीशी, चिमूटभर हळद टाकायची.
आणि टोमॅटोची जी पेस्ट बनवली होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा किती मस्त असा कढीला कलर आला आहे. खूप मस्त, खूप चविष्ट लागते, भातासोबत खूप छान लागते ही टोमॅटोची कढी. तर याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. चिमूटभर मीठ टाकायचं आणि मस्त अशी या कढीला उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा मस्त अशी उकळी आली आहे, मस्त अशी आळून तयार झाली आहे. तर भातासोबत खूप मस्त लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.